तर मंडळी, आज आलो आहे अहमदपूर तालुक्यातील तळेगाव येथे.
हां,
तळेगाव येथील काही नागरिक माझ्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत. सर बसा ना, तुमच्यासाठी चालू येथे. काय नाव सांगता सर तुमचं?
नागनाथ दापके.
बरं बरं. दापके साहेब, काय चाललंय सध्या तुमचं?
काय नाही बघा, शेती.
किती एकर आहे शेती?
आठ एकर आहे.
बरं, कसं काय सध्याचं पीक पाणी पाऊस?
पावसानं सगळंच गेलेलं आहे की.
हां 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 बरं. आता दोन महिन्यावर विधानसभा निवडणुका आल्यात.
आम्हाला कुणाचीच गरज नाही बघा, फक्त जरांगे पॅटर आमचं.
बर.
जरांगे साहेब म्हणतील ते खरं.
अच्छा, उमेदवार दिला का त्यांनी?
हं. दिले तर, नाही दिले तर मग आमचं आम्ही ठरवू काय करायचं ते.
हां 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 बरं बरं बरं.
सांगितले तर नाही, आणखीन तर काही सांगितले नाही.
मागच्या पाच वर्षात जे कामं झालेत ते कसे झालेत?
हं. अहो कामाचं कुठं आलं इथं, आरक्षण नाही ना काहीच नाही, कामच कशाला लावून बसला तुम्ही.
हं, हं, हं. हं, हं.
बरं बरं आहेत आणखी बोला.
बरं, काकाकडे जाणार आहे मी. सर इकडून ये ना थोडंसं पलीकडे सर. का काका तुमचं नाव?
संदीपान गायकवाड.
बरं, काय करता सध्या तुम्ही?
मजुरी.
बरं बरं. मागच्या पाच वर्षात जे कामं झाले ते समाधानकारक आहेत का तुम्हाला?
कुठं झाले की काय झाले की काय पता नाही.
हां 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 हां.
हं. झाले असले तरी आमच्या गरिबासारख्याचे काही झाले नाहीत.
किती वय आहे तुमचं सध्या?
तर
बसमध्ये जाता का? जास्त अमृत योजना योजना तुम्हाला लागू आहे नाही का?
कुठं मी फिरायच नाही, असेल एक आपण फिराय नाही कुठं
बरोबर. साठ वर्षाचे पगार?
नाही. डी आर डीमध्ये नाव नाही म्हणून ते भेटत.
बर बरं बरं बरं. आता हे माझी लाडकी बहीण योजना काढली सरकारनं, त्याचा फायदा मिळाला का घरच्यांना?
हं. घरच्यांना मिळाला.
बरोबर. काय वाटतं ह्या योजनेबद्दल?
हं? काय वाटायला आता <laughs> दिले ते बरं.
बरं केलंय, बरं केलंय का?
हं, बरं केले. काही का ना दिवस भागापुरतं एक <laughs> बाजार भागवी झाले, गोरगरिबाला ह्याला त्याला चांगले केले ते.
हां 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 हां. रक्षाबंधनची, राखी पौर्णिमेची ओवाळणी म्हणून बहिणींना दीड दीड हजार रुपये दिले.
बहिणीला भेटले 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 भेटले.
बर. आता कसं राहील वातावरण ह्या तालुक्यामध्ये निवडणुकांचं?
आता ही काय माहीत की आता हे जवळ बसलेले जरांगे पाटील जे म्हणतील.
हम्म हम्म. त्याने त्याने काय म्हणून जात, तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला काय वाटते ते विचारालो मी.
हां, आता आम्हाला काय आमचा अजून ठराय नाही काही. आमचा जर कोणता उभारला, मी एसीचा आहे बौद्धाचा.
हम्म हम्म हम्म. बर बर.
हं.
सर्वसामान्य जनतेच्या सुखादुखात येणारा नेता म्हणून कोणता बघता तुम्ही तालुक्यातला?
हं. सारे सारखेच आहेत ना आता, कुणाला हे करावं आल्याला ते सारखा दिसायला ते.
हम्म हम्म हम्म
कोणच्यांत काय केले गरिबाचं
हम्म ब- बरेच नागरिक या ठिकाणी आहेत. सर सर तुमचं नाव?
आमचं मुकुंद गोपाळ ढगे.
बरं बरं. काय करता तुम्ही?
शेती.
किती एकर आहे?
आठ एकर.
बर.
आता कोण करत आता पाच गेल्या पाच वर्षात विनायकराव पाटील होते, ते बी तसं झालं ते.
हम्म.
आता आमचं येईल तसं आमदार कसं आहे कसं आहे, पण आम्हाला जसं जरांगे पाटील म्हणतील तसं आमच्या गावात पॅटर्न चालणार आहे बघा. आम्ही आमदार विनायकराव पाटलाचं म्हणून नाही, बाबासाहेब पाटलाचं म्हणून नाही.
हम्म, हम्म, हम्म.
समजा ऐन टायमाला इलेक्शनमध्ये जरांगे पाटलांना जर उमेदवार द्यायला नसले, त्यांनी ज्याला म्हणते त्याला आमचं म्हणजे मतदान जाणार आमचं.
बर. हम्म. हम्म. धन्यवाद सर. आपण इकडे येऊया, दोघांच्या मध्ये बसतो मी, म्हणजे तुमच्या दोघांशी मस्त मला संवाद साधेल. काय दादा तुमचं नाव?
सुभाष शेळके.
सुभाष शेळके. भाऊ तुमचं?
शशिकांत शेळके.
बरं बरं. काय चालू आहे सध्या दोघांचं बी?
काही नाही, शेती.
शेतीच आहे का? बर. किती एकर आहे तुम्हाला शेती?
मला पाच एकर.
कसं आहे शेतामध्ये आज अ, अंदाज?
काहीच नाही सोयाबीन.
बर.
सगळं पापडी पडून गेले काय.
हां हां हां. तुम्ही दादा?
शेतीच.
बर. क- मागच्या पाच वर्षामध्ये काहीच कामं झाली नाहीत असं लोक म्हणाले, तर तुम्हाला कसं वाटतंय?
कामं झालेत, कामाबद्दल काय आपलं नाही, पण आपल्या शेतीसाठी नाही समाधानकारक.
हां हां. बरं की समाधानकारक आहेत का? नाही नाही, बाकीचे विकास कामं जे आहेत.
बाकीचे विकास काम बाबासाहेब पाटलांनी काय केलेत भरपूर, पण आता तेवढ्या तर आपल्या शेतकऱ्याचं समाधान नाही ना.
हां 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 हां.
त्याच्यामुळं
शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव देईल असा असा कोणता नेता आहे म्हणून बघता?
नेत्यानं होणार नाही, मंत्र्याच्या हातात तिकडे आहे ना.
हां. नाही, मांडणारा पाहिजेत ना, मांडणारा आपल्या तालुक्याची व्यथा तिथं मांडणारा म्हणून कोणाकडे बघता?
मानणार बाबासाहेब पाटील आहे.
बरं बरं बरं. करू शकतील ते?
करू शकतात ना, ऊसाचा कारखाना चालवायले तसे.
हां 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 हां. बरं. तुमच्या दोघांच्याही प्रतिक्रियाबद्दल धन्यवाद. मी काकांसोबत बोलण्यासाठी जाणार आहे. हा काका, काय नाव आहे तुमचं?
अशोक शेळके.
बरं बरं. सध्या तुमचं काय चाललंय?
दोन्ही चलते, रोजगार चलते, थोडी शेती आहे साहेब.
बरं बरं बरं.
आता कोणत्यातलं को कोणतं सांगा.
हम्म. दोन महिन्यामध्ये आमदारकीच्या निवडणुका लागणार आहेत.
हा, हे निवडणूक आली की येऊ लागली, आणि निवडणूक गेली की आम्हाला काही राहते टाकारी.
हम्म, हम्म.
आता तांदूळ बंद आहे, आता कोपन बी बंद आहे, आमचं खायचं यायचं पैसे दोन बी बंद आहे आणि फुकटचं बी बंद आहे.
हम्म.
म्हणून आता सांगा साहेब काय
मग काम करतील असा नेता म्हणून कोणाकडे बघता?
आता कुणाकडे तुमच्याकडेच बघू, केलं तर बघू, नाही केल्यावर काय कुणाकडे बघावं आम्ही हे सांगाय परत ना आम्हाला. हे सांगा या ना तुम्ही.
चला. हम्म. मी दोघांच्या मध्ये बसतो पुन्हा या नागरिकांच्या. काका नाव काय सांगता?
अशोक शेळके.
बर. ते पण अशोक शेळके आणि तुम्ही पण अशोक शेळके.
हां, अशोक बापूराव, ते अशोक नामदेव आहे.
बर बर. अशोक बापूराव शेळके आणि अशोक नामदेव शेळके. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. काय चाललंय सध्या तुमचं?
सध्या काही नाही साहेब, बेफी निवांत आहे सध्या.
बर बरं बरं बरं.
हां,
तुमचं वय?
माझे पासष्ट वर्ष आहे.
बर. पासष्ट वर्ष म्हटल्यानंतर मग कोणत्या योजनेचा लाभ मिळतोय?
आम्हाला कोणत्या योजना म्हणजे?
हा, साठ वर्षाचे आहेत.
हां, साठ वर्षाची मिळते.
बरं बरं बरं.
होय.
काय वाटते ते योजनेचा लाभ मिळाल्यामुळं? समाधानकारक आहे ते?
हां, समाधानकारक आहे.
आहे.
हम्म, हम्म. मागे आता दोन महिन्यापूर्वी माझी लाडकी बहीण एक योजना आणली.
हा,
अहो, आम्हाला पैसे भेटले नाही साहेब त्या लाडक्या.
भेटले काही लोकांना भेटले, काही लोकांना नाही.
काही लोकांना भेटले, काही लोक आम्ही.
थोडस पुश करा मग. मागच्या पाच वर्षामध्ये जे विकास कामं जे झालेत समाधानकारक आहेत?
हं. नाही, समाधानकारक नाही.
हा हा हा.
नाही नाही.
कसे कामं झाली पाहिजेत होतं म्हणजे समाधान वाटलं असतं?
समाधान म्हणजे असे समाजातले सार्वजनिक किंवा असे नवीन नवीन ही योजना कुठं वा- झाल्या तयार आणि कुठं नाहीच, असं आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म. समाधानकारक काम कोण करू शकते म्हणून कोणत्या नेत्याकडे बघता तुम्ही?
नाही. हां. आम्ही जरांगेकडे बघतो बघा आता, त्याच्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
जरांगे काय तालुक्याचे आमदार होणार नाहीत.
तालुक्याचे नाही, त्याचे आता ह्याच्याप्रमाणेच होणार आमचा भाग.
हां. बर बरोबर.
हां, आमचं गाव पण जरांगे नव्वद टक्के आहे.
बर.
हां.
काका, तुमचं नाव काय सांगितलं?
प्रकाश बापूराव पवार.
बरं बरं. सध्या तुमचं काय चालू आहे?
आमचं काय शेती का शेतीच आहे का?
किती एकर आहे शेती?
पाच एकर आहे.
बर. कसं आहे पीक पाणी?
काय पावसाने गेलं सारं.
हा हा. बरं बरं. तुमचं वय?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर वर्ष म्हणल्यानंतर मग तुम्हाला बस मोफत असेल.
आहे की.
बर. ही एक सु- सुविधा भेट आहे तुमच्यासाठी. त्याचबरोबर मग साठ वर्षाचा लाभ मिळतो.
नाही.
बर. हे तुम्हाला पंच्याहत्तर वर्षाच्या लोकांना बस मोफत केल्यामुळं काय वाटतंय तुम्हाला?
काय आम्हाला जात फिरणंच होत नाही, काय उपयोग काय त्याचा? हा, आम्हाला जाणं होते का कुठं? प- पंच्याहत्तर वर्ष वय झाले, कुठं फिरणंच होय ना.
हम्म हम्म हम्म. मग ही सुविधा कुणाला द्यायला पाहिजे होती?
हे कुणालाच द्यायला पाहिजे नाही सुविधा.
आवाज बहुजनांचा.